आज मस्त इथे अशी इंद्रायणी तांदळाची इथे आपण खीर बनवणार आहोत आणि मी ज्याप्रमाणे बनवली त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते आणि अशी बासुंदीसारखी इथे आपली खीर तयार होती. खीरीला कलर पण छान आलेला आहे. इथे मी खीर बनवण्यासाठी अर्धी वाटी तांदूळ भिजून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही कमीत कमी इथे वीस मिनटं तरी हा तांदूळ छान भिजून द्यायचा. मी इथे अर्धा तास भिजून घेतलेला आहे. हा छान भिजला आहे, निथळून घेतलं त्यातलं पाणी आणि त्यानंतर आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. खिरीला लागण्यासाठी इथे मी काय ड्रायफ्रूट्स घेतलेले ते तुम्हाला दाखवते. इथे मी काजू इथे सात आठ काजू असे कट करून घेतलेले, पिस्ता घेतलेले सात आठ, बदाम घेतले इथे मी दहा असे कट करून, केशरच्या काड्या घेतलेल्या इथे मी, काजू बदाम असे हलकेसे मी तूप टाकून थोडंसं अर्धा चमचा भाजून घेतलेले की ज्या वेळेला आपण ही खीर खातो त्यावेळेला हे छान असे खरपूस लागतात खीर खाताने. इथे मी इलायचीची पूड करून घेतलेली आहे, साजूक तूप घेतलेले, लागेल तेवढंच आपण इथे चार पाच चमचे वापरणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्या खिरीला लागणार आहे. आपण इथे एक लिटर दुधाची खीर बनवणार आहोत आणि एक लिटर दुधाच्या खिरीला इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. हवं तर तुम्ही इथे तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो तुम्ही इथे यूज करू शकता. शक्यतो इंद्रायणी आणि बासमती तांदळाची खीर अतिशय टेस्टी लागते आणि त्या खिरीला एक टेस्ट खूप छान येते, चविष्ट होते. सर्व खिरीला लागणारं साहित्य मिक्सरला हे तांदूळ बारीक करून घेऊया. हे बघा इथे मी ह्याप्रमाणे इथे असे करून घेतलेले, जास्त हे बारीक पण नाही आहे, जास्त जाड पण नाही, असे आरडे भरडे तुम्ही इथे बघू शकता तसे मी मिक्सरला फिरून घेतलेले. ह्याचप्रमाणे इथे असे मिक्सरला फिरून घ्यायचे. इथे आपण गॅस चालू केला, कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा भरून इथे तूप ॲड केलेलं आहे. आता इथे आपलं तूप छान विरघळल्यानंतर आपण जे तांदूळ मिक्सरला फिरून घेतले होते ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण हे तांदूळ ह्या तुपामध्ये छान असे मस्त एक दोन मिनटं छान भाजून घ्यायचे आणि आपण ह्या तुपामध्ये भाजल्यामुळे आपल्या खिरीला एक टेस्ट छान येते. इथे मी अजून एक चमचा तूप अजून एक चमचा टाकला. मी ज्याप्रमाणे बनवते ना ही खीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपली खीर आहे ना ही सेम रबडी कशी बनवतो आपण त्याचप्रमाणे होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मी ज्याप्रमाणे बनवते ना त्याचप्रमाणे. आपल्याला इथे वाटणार पण नाही की आपण ही तांदळाची खीर खातोय का, असं वाटेल की आपण इथे बासुंदीपेक्षाही आपली इथे अशी घट्ट तांदळाची खीर होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मस्त आपले हे छान एकच मिनटं अजून होऊन देऊया. पूर्ण तांदूळ आहे ना हे असे सुट्टे करून घ्यायचे, त्याच्या अशा गठुळ्या वगैरे काहीच ठेवायच्या नाही आपल्याला ह्याच्यामध्ये.
आता आपली इथे तुम्ही बघू शकता मस्त असे हे बघा सुट्टे झालेले. तूप पण आपलं आता याच्यामध्ये छान मस्त असं विरघळलं गेलेलं आहे आणि छान असा कलर पण थोडा चेंज झाला आणि छान मस्त भाजले गेलेले. दूध टाकून घेणार आहे. इथे मी सायुक्त दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटरची पिशवी मी इथे ओतून घेतली, अजून अर्धा लिटर मी इथे टाकून घेत आहे. मी इथे काही दूध गरम करून घेतलेलं नाही आहे, मी कच्चंच दूध इथे टाकून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे गरम करून घेतलं तरी चालेल, कारण इथे मी फ्रेशच दूध घेतलेलं आहे. आता दूध टाकल्यानंतर हे छान जे तांदूळ होते ना ते छान याच्यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे. खिरीला उकळी फुटलेली आहे आणि जसं जसं हे आटेल ना तसं तशी खीर आपली छान मस्त घट्ट होणार आहे. बरेच जण काय करतात, ते तांदूळ जे भिजवलेले असतात ना ते दुधामध्येच टाकून देतात. तुम्ही तसं न करता तुम्ही ज्याप्रमाणे बनवली ना त्याचप्रमाणे बनवून बघा, खूप टेस्टी लागते. घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे इलायचीची जी पावडर होती ना ती टाकून घेणार आहे. की जशी जशी आपली खीर ही घट्ट होईल ना तसं तसं आपल्या इलायचीचा पावडरचा जो सुगंध आहे, टेस्ट आहे त्याची जी, ती या खिरीमध्ये उतरणार. फक्त आपण इथे साखर लगेच नाही टाकून घ्यायची. इलायचीची पावडरच मी इथे टाकलेली आहे की त्याचा एक स्वाद असतो ना तो छान मस्त या खिरीमध्ये उतरतो आणि तेवढी ती खायला चविष्ट लागते. हे बघा इथे घट्टच व्हायला सुरुवात झाली आहे आणि बरीचशीच इथे घट्ट झालेली आहे. इथे आपल्याला अजून एक पाच मिनिटच लागेल. हे बघा तुम्ही इथे बघू शकता कसा असा दाटसरपणा आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये केशर आणि जे तुम्हाला इथे ड्रायफ्रूट्स दाखवले होते ते टाकून घेते आणि ते टाकल्यानंतर आता आपण मिक्स करून घ्यायचे ते छान. आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवा. हे तांदूळ ह्याच्यामध्ये शिजतात ना या दुधामध्ये, ते उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण शक्यतो इथे गॅस मीडियमच ठेवायचा, नाही तर खूप उडते ती. अजून घट्ट झालेली आहे. आता मी याच्यामध्ये एक वाटी भरून इथे साखर टाकून घेत आहे. तुम्ही किती गोड खाता त्यानुसार इथे तुम्ही टाकू शकता. मी इथे एकच वाटी टाकलेली आहे. आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे. इथे आपली खीर आता एकच मिनटं होऊन देणार आहे. थोडासा इथे किंचित इथे तांदूळ थोडासा जे दिसत आहेत ना ते थोडेसेच कच्चे, आपण आता इथे एक दोन मिनटंच होऊन देणार आहोत. इथे खिरीला कलर पण छान आलेला आहे आणि आपली इथे झालेलीच आहे मस्त अशी इथे दाटसर आपली खीर इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी ज्याप्रमाणे बनवली त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते आणि अशी बासुंदीसारखी इथे आपली खीर तयार होती. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल खिरीची तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. तुम्ही अशी सेम तांदळाची खीर बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते. मी ज्याप्रमाणे बनवले त्याप्रमाणे. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.